Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारत देशातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी एक या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून एक सूचित करण्यात येत आहे की MBBS in उत्तर प्रदेशसाठीचं पहिल्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन करण्याची सुवर्णसंधी आपल्याला 18 जुलै 2025पासून 28 जुलै 2025च्या 5 वाजेपर्यंत आपल्याला, सॉरी, 3 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध होती. आज आपल्याला 28 जुलै 2025ला आणखी एक नोटिफिकेशन आपल्याला आलेलं आहे 28/7/2025चं. यामध्ये MBBS आणि BDSसाठी अंतर्गत जे काही पहिल्या राऊंडसाठीचं रजिस्ट्रेशनची जी काही सुविधा होती आजपर्यंत, म्हणजे 10 दिवस आपल्याला संधी उपलब्ध होती, ती 10 दिवसाची मुदत वाढून आपल्याला उद्या 29 जुलै 2025च्या सकाळी दरम्यान 11 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही किंवा फीज भरलेली नाही, वास्तविक पाहता या ठिकाणी दोन प्रकारच्या फीज भरावं लागते. एकतर सिक्युरिटी डिपॉझिट 2 लाख रुपये आणि त्यावेळेस जी काही त्या ठिकाणची फीज आहे ती फीज आपल्याला भरण्यासाठीचं जे फीज आहे ते 2 लाख रुपये 2,000 रुपये, म्हणजे 2,02,000 रुपये सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी भरण्यासाठी उपलब्ध आहे. रजिस्ट्रेशनचे फीजचं पेमेंट 2,000 रुपये आणि सिक्युरिटी डिपॉझिटचं पेमेंट जे आहे ते 2 लाख रुपये, म्हणजे 2,02,000 रुपये भरण्याची संधी उपलब्ध आहे. डॉक्युमेंट्स अपलोडिंग त्याचबरोबर रजिस्ट्रेशनसाठी ही सुविधा उपलब्ध आहे, सध्यासुद्धा सुरू आहे. राऊंड 1साठी आपल्याला 28/7ची मुदत आपल्याला वाढून दुपारी 2 वाजल्यापासून ते उद्या म्हणजेच 29 जुलै 2025च्या सकाळी 11 वाजेपर्यंत आपल्याला एक्सटेन्शन मिळालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमध्ये MBBS करायचं आहे, पहिल्या राऊंडमध्ये एंट्री करायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये एंट्री करायची असेल सुद्धा तरीसुद्धा संधी उपलब्ध असते. प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला या ठिकाणी एंट्री करण्यासाठी उपलब्ध संधी असते. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी आता पाठीमागे आपल्याला बनवलाच होता. या व्हिडिओमध्ये फक्त एक दिवसाचं एक्सटेन्शन वाढ झालेलं आहे उत्तर प्रदेशसाठी, ते सांगण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.